नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी जुन्या इमारतीचे लोखंडी भंगार व जुन्या सागवानी लाकडाची विक्री केल्याची चौकशी करण्याची मागणी. पंचायत समितीच्या परिसरातील जुने गोदाम व इतर इमारतीचे लोखंडी व लाकडी सागवानी लाखो रुपयांचे भंगार कोणत्याही निविदा न मागवता, जाहीर प्रकटन न देता तसेच जाहीर लिलावद्वारे भंगार विक्रीबाबत कार्यालयाच्या प्रथम दर्शनी भागात पत्रक न लावत परस्पर इतिवृत्तांत तयार करून लोखंडी अँगल, टीन पत्रे, लोखंडी शटर, लोखंडी टेबल, खुर्च्या, लोखंडी पाईप, सागवानी नाट, लाकूड यासह अनेक वस्तू साहित्य फक्त 23,500 रुपयेला उमे ट्रेडिंग कॉर्पोरेशन या कंपनीला लिलाव पद्धतीने कागदोपत्री विक्री केल्याचे दाखवून स्वतःचे खिसे भरण्याचा पराक्रम केला असल्यामुळे शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. त्यामुळे भंगार विक्री व्यवहारात लाखो रुपयांचे भंगार बेभाव विक्री करून शासनाचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी चौकशी करून संबंधितांवर कार्यवाही करावी, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.